मानखटाव मतदारसंघ हा काँग्रेसचाच काँग्रेसचाच राहणार आमदार पृथ्वीराज चव्हाण पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज मान खटाव मतदार संग हा असेल आणि रणजित सिंह देशमुख ही निवडणूक जिंकणार असल्याने सर्वांनी तयारीला लागण्याची सूचना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना दिल्या मानखटाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या बी ई व प्रमुख पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळावा पिंगळी येथील वैभव मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य रणजित सिंह देशमुख माजी आमदार रामहरिरूपनवर राजेंद्र शेलार काँग्रेसचे मान तालुकाध्यक्ष बाबासाहेब माने खटाव तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे प्राध्यापक विश्वंबर बाबर विजय शिंदे जयवंत खराडे महिला अध्यक्षा नकुशा जाधव इत्यादींसह महिला आणि पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते चव्हाण पुढे म्हणाले की मित्र पक्षांकडून अपक्ष उमेदवार देण्याबाबत भूमिका मांडली होती त्यामुळेच या मतदारसंघात परिवर्तन घडावे म्हणून अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला पावसाचे पाणी साठवण्यासाठी साखळी बंधाऱ्यांची योजना दुष्काळी भागात राबवली खोके सरकारचे खरे सूत्रधार हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा असल्याचे सांगत महाविकास आघाडीचे सरकार त्यांनी चोरल्याचा आरोप चव्हाण यांनी केला पापात निर्माण झालेले भ्रष्टाचारी सरकार हे सध्या राज्यात काम करत आहे मालवणची घटना ही या अनैतिक सरकारच्या पापाचे जिवंत उदाहरण असल्याचेही चव्हाण म्हणाले ज्येष्ठ विचारवंत मधुपकर भावे म्हणाले काँग्रेसचा विचार देशाला तारेल लोकसभेच्या निकालाची पुनरावृत्तीही येणाऱ्या विधानसभेत होणार आहे हा विश्वास व्यक्त केला सर्व महापुरुषांचे पुतळे वारे उभे आहेत मात्र महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्यामुळे पडल्याचे कारण सांगणे लाजीरवाने आहे खंत व्यक्त केली भाजपला रामाचा शाप आहे त्यामुळे महाराष्ट्रात राम मंदिरे असलेल्या ठिकाणी भाजपचे उमेदवार पडले पृथ्वीराज चव्हाणांनी या भागासाठी सोळाशे कोटी रुपये दिल्यानेच या भागात पाणी आले या मतदारसंघात समोर जरी जय असला तरी जित्रा ही रणजित देशमुखांचीच होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला माजी आमदार रामहरी रुपनवर म्हणाले राजकारण आणि विचारसरणी बदलत चाललेली आहे आपण असलेल्या पक्षातील आपली भूमिका ओळखायला पाहिजे मतभेद आणि झाले तरी मनभेद तयार होऊन नका असा सल्ला दिला तसेच मान खटाव हा मतदारसंघ हा काँग्रेसचाच असल्याची ठाम भूमिकाही मांडली सिंह देशमुख म्हणाले हा मतदारसंघ पूर्वीपासून काँग्रेसच्या विचारांचा आहे मान आणि खटावला पाणी देण्याची भूमिका ही पृथ्वीराज चव्हाण यांचे असल्याने ते खरे जलनायक आहेत सध्या या मतदारसंघात वाहत असलेल्या पाण्याचे श्रेय हे पृथ्वीराज चव्हाण यांचे असल्याचेही त्यांनी सांगितले जुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने बिदात